आता ही माझी मम्मी बघून मला शिव्या घालणार आहे. या मित्रांनो, या पायऱ्या आहेत, जशा कलावंतींना होत्या ना, कातळ दगडात कोरून बनवल्या पायऱ्या. पेंटिंग काका आम्हाला जेव्हा पहिल्यांदा दिसले जंगलामध्ये तेव्हा जरा आम्ही डचकलो, घाबरलो, अरे एवढ्या जंगलात काय दिसलं. रस्ता पूर्ण मित्रांनो घना आहे, म्हणून इथं जेव्हा पण ट्रॅकिंगला याल तर फुल स्लीव कपडे घालून या. एवढा मोठा स्पेस आहे की इथे 50 लोक तर आरामात झोपू शकतात. पाण्यात मासे पण आहेत आणि पाणी जरा स्वच्छ पण दिसतंय. आणि आता इथून गडांच्या पायऱ्याला सुरुवात झाली. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर आपण आज आलोय एक सह्याद्रीमधल्या एका नवीन किल्ल्याला भेट द्यायला. तर आपण सध्या उभे आहोत गोरखगडच्या पायथ्याशी, जे आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील गोरखगड. सकाळचे वाजलेत 11 आणि 11 वाजले तरी आम्ही अजून आहेत पायथ्याशीच आहोत. आम्हाला पूर्ण चढून आता वर जायला कमीत कमी 1.5 तास लागेल. तर हा आहे प्रवेशद्वार गोरखगड किल्ल्याचा. पाऊस जास्त असल्या कारणाने आपली व्हिडिओ कशी येईल काय माहीत नाही, पण जेवढं काय आहे ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. हा आपला नेहमीचा मित्र, आपला ट्रॅकिंग पार्टनर सौरभ गाडेकर आणि मी SACHIN BHURE. तर बनून राहा आपल्या व्हिडिओवरती, बघू गोरखगड कसा आहे भर पावसात.
गोरखगड हा महाराष्ट्रातील एक अतिशय सुंदर किल्ला आहे, जो की भीमाशंकर अभयारण्यामध्ये मोडतो. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असलेला गोरखगड हा अतिशय कठीण श्रेणीतील किल्ला असून याची उंची समुद्रसपाटीपासून 2130 फीट आहे. याची भौगोलिक रचना पाहता आणि उभ्या असलेल्या 85 डिग्रीच्या शिड्या या आपल्याला हरिहर किल्ल्याची आठवण करून देतात. गोरखगड हा एक टेहाळणी बुरुज असून हा आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी अंमलात आणला होता. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ यांच्या साधनेचे ठिकाण असल्यामुळे या गडाला गोरखगड असे नाव पडले आहे.
तर मित्रांनो, आपण पहिल्या लोकेशनला आलोय. माझ्यासमोरच आहे नाथ संप्रदायाचे गोरक्षनाथ यांचं मंदिर आहे. या गोरक्षनाथाच्या मंदिरावरूनच या किल्ल्याला गोरखगड असं नाव दिलंय. तर या गोरखगडचं बेस्ट विलेज खाली डेहरी विलेज आहे. या डेहरी विलेजपर्यंत मुरबाडवरनं बस येते, गोरखगड नावानेच बस आहे. तर मुरबाडवरनं आपण गोरखगड बसने इथपर्यंत येऊ शकतो. डेहरी विलेजला उतरायचं, तिथून हे 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि हे ते मंदिर आहे. आणि या गडावर जाण्याचा रस्ता इथून नाही, इथं पण एक रस्ता जातो. या सीड्या नाहीत त्या. या गडावर जाण्याचा रस्ता तिकडे तिकडे. चलिये छत्री. हे मित्रांनो, इथं लिहिलंय गडाकडे जाण्याचा मार्ग. इथून हा स्टेप जातात त्या शिड्या, त्या शिड्या घेऊन आपल्याला वर जायचंय. तर
गोरखगडाकडे जाताना आपल्याला 7 वर्षातून एकदा फुलणारी कारवीची फुले पाहायला मिळाली, जी आजकाल मुख्य आकर्षणाचे केंद्र बनले आहे.
तर मित्रांनो, आम्हाला ट्रॅकिंग करून झालेत 10 ते 15-20 मिनिट झालेत. तर हे फॉरेस्ट पूर्ण घन आहे, एकदम दाट जंगल आहे, दाट. आणि ही अशी हे फुलं पूर्ण घन जंगल आहे. आणि इथं रस्ता भटकायचा चान्स खूप जास्त आहे, कारण इथं खूप रस्ते जातात. जर कोण असं रेग्युलर ट्रॅकर असेल तर त्याला अंदाज येईल, पण असं कोण नवीन ट्रॅकर आला ना तर तो जरा भटकण्याची शक्यता आहे. कारण की पण इथं बहुतेक रस्ते जाऊन एकाच रस्त्याला मिळतात पुढे जाऊन, पण तरी इथं येताना जरा लक्ष खाली गायडन्स किंवा जो रेग्युलर ट्रॅकर आहे किंवा खाली गाईड पण भेटतो, गाईडसोबत आले तर बरं आहे. आता आम्ही तर चाललो आहे, बघू जातो की नाही बरोबर रस्त्यापर्यंत पोचतो की नाही. तर मित्रांनो, एवढ्या घन्या जंगलामध्ये पण हे असं लावलं आहे यूज मी, तर कृपया करून ह्याच्यामध्ये कचरा टाका. या पेंग्विन काका, हे पेंग्विन काका आम्हाला जेव्हा पहिल्यांदा दिसले जंगलामध्ये तेव्हा जरा आम्ही डचकलो, घाबरलो, अरे एवढ्या जंगलात काय दिसलं. पण ते कचरा नको करायसाठी लोकांना.
तर तुम्ही पण ट्रेकिंगला आले तर याचं जरा पालन करा. आणि अशा तऱ्हेने आपण जरा असं वाटतंय घन्या जंगलाच्या बाहेर पडणार आहे आता, आणि आपण घन्या जंगलाच्या बाहेर पडलोय. ओ, आपल्याला जायचं तिथे, तिथे जायचं तिथे, म्हणजे आपण बरोबर रस्त्याला आहे. चलो टेन्शन नाही. हे बघा असा रस्ता मित्रांनो घना आहे, असा रस्ता पूर्ण मित्रांनो घना आहे. म्हणून इथं जेव्हा पण ट्रॅकिंगला याल तर फुल स्लीव कपडे घालून या, फुल कपडे, अशी अंग उघडं नका ठेवून येऊ. म्हणजे असे झाडे बिडे खूप असतात आणि मच्छर पण खूप असतात, म्हणून पूर्ण कपडे घालून आले तर चांगले. नाही ते झाडं अशी झाडांची काटे लागतात. किंवा मित्रांनो आम्हाला झाले ट्रॅकिंग करून अर्धा तास झाला, अर्धा तास पूर्ण दाट जंगलाची ट्रॅकिंग करून इथं आलोय. आणि एवढ्या दाट जंगलामध्ये आपला बेंच भेटलाय बसायला, म्हणून तर बसलोय, कारण की हा आमच्या समोरच तो हा गड आहे. हा तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, हा आहे. आता इथून पुढं डायरेक्ट उभी चढाण आहे, डायरेक्ट उभी चढाण आहे. त्याच्या आधी जरासं आपण रेस्ट घेऊ, पाणी वगैरे पिऊ आणि आरामात जाऊ, काय घाई नाही. मित्रांनो आपण तर बसलो बाकड्यावरती, तिथून आम्ही आता 10 मिनिटं ट्रेकिंग केले, पण खूप दम लागलाय, कारण की मी बोललो ना तिथून त्या टेबलच्या पुढून खूप उभी चढाण आहे आणि कंटिन्यू खूप सरळ चढाण आहे आणि थोडी अवघड आहे, पण दम खूप लागलाय. मग आम्ही काय बसलोय आणि आम्हाला तिथून असे नजारे दिसत आहेत. नजारे बघा मित्रांनो. मित्रांनो संपूर्ण एक तासानंतर आपण अशा प्लेन जागी आलोय शेवटी. तिथे बसायला बेंच आहे आणि समोर असा मस्त निसर्ग आहे. डोंगर रांगा बघा मित्रांनो, नेहमीप्रमाणे चांगले व्ह्यू दिसले तर अशी धुका येतात, लगेच धुका यायला सुरुवात झाली. आता विचार केला मस्त आहे बेंचवर बसू जरासे, असे बसून मस्त असे नजारे बघू. मस्त धुका आहे. हा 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 हा, आणि हवा जोरात सुटते.
फायनली मित्रांनो, कधी नाही ते आपला आज निसर्गाने ऐकलंय. एवढं मी जोरजोरात हाका दिला निसर्गाला, ते ऐकलं वाटतं आणि हे पूर्ण क्लिअर झाले. तर आता आम्ही या बेंचवर बसून आमचा नाश्ता करू शकतो, जे आणलं इथे निसर्गाचा आस्वाद घेत. मित्रांनो, ही 5 ते 10 मिनिटाची त्या बेंचपासून, जो निसर्गासमोर बेंच आहे ना, तिथून तिथपर्यंत याला 10 मिनिट लागतात. पूर्ण दाट आहे जंगल ह्याच्यात आहे. येताना पूर्ण म्हणजे पाय ठेवायला पण जागा नाही, एवढं दाट आहे. तिथून समोर आलो की हा पूर्ण रॉक पॅच, दगडच दगड, सगळे दगड. हा आपला इथं वर जायचंय. मित्रांनो, या भागाला आलं ना, या भागाला आल्यावर कळत ना की आपल्याला जायचंय कुठे. गड दिसतो ते इथे, पण तो समोर रस्त्यावर दिसत नाही जायला. 2 मिनिट झाले, आम्ही पण जरा गोंधळलो की रस्ता कुठून जायला. पण तुम्ही त्या मोठ्या दगडापासून, हा मोठा दगड आहे ना, तिथून जसे सरळ आहे ना या रस्त्याने, हा रस्त्याने तर खालतून एक रस्ता जातो, पण तो नाही घ्यायचा आहे. इथं रस्ता जातो, इथं रस्ताच नाही, पुन्हा रॉक पॅच आहे. इथून ना 2 दगडांच्या मधून हा सौरभ गाडेकर उभा आहे ना, तिथून हा इथून रस्ता जातो. हा खूप रस्ते आहेत ह्या गडावर जायला, भरकटाचे फुल चान्सेस आहेत. पूर्ण घनदाट जंगल मित्रांनो, घनदाट. बघा, तुम्हाला मी हा वाटतोय आज म्हणतो मॅन वर्सेस वाईल्ड मधला बेअर गिल्स, काय तो बेअर गिल्स आहे ना. बघा मित्रांनो, थोडे पुढे आलो तर रॉक पॅच होता ते पाठीमागे, तिथून आपण सरळ रस्ता दाखवत. इथे पण 2 रस्ते निघाले, इथे जातो आता इथे जातो. आता जायचं कुठून? तर मी म्हणतो की इथून जाऊया, हा रस्ता घेऊन जाऊया. हा घेतला तरी आपण पोहोचणार पुढेच आहे, पण कशाला कुठून जाणार काय माहीत. त्यापेक्षा हा जरा गडाच्या जवळ दिसतोय, रस्ता कळलाच नाही ना, जो गड दिसतो ना त्याकडे बघत राहायचं, त्या दिशेला चालत जायचं सरळ सरळ. तर रॉक पॅच करणं मित्रांनो आपण हा रस्ता घेऊन आलो. जो दुसरा रस्ता बोललो ना मी, तो पण कुठे जातो तो घेऊ नका, तो रस्ता खाली जातो. आपण ज्या रस्त्याने आलो ना, आपण बहुतेक राईट साईडने आलो, राईट साईड रस्ता घेऊन आलो आपण. पुढे गेल्यावर आपल्याला असा पॅच दिसतो आणि इथून गडावर जाण्यासाठी ही वाट आहे, या वाटेने दिसतंय. आणि इथं आपल्याला काय आहे, कसलं मंदिर आहे रे, बघू, मंदिर आहे कसलं तरी.
मित्रांनो, हा रस्ता आहे आणि हे इथे गोरक्षनाथाचं मंदिर आहे, पण इथे लिहिलंय की स्त्रियांनी प्रवेश करू नका. आता याचं का लिहिलंय काय माहित नाही, त्याच्यामागे काय लॉजिक आहे. आपण याच्यावर न बोललेलं बरं. तर मित्रांनो, त्या बोर्डवर माहिती अशी होती की ना इथे दोन टोक आहेत. हे आपल्या समोर जिथे चाललो आपण ना गोरखगड म्हणजे गोरक्षनाथ आणि हे मच्छिंद्रनाथ आहे. हे दोन टेकडे आहेत, म्हणजे हे दोन गुरु शिष्य होते, त्यांच्या नावांनी यांना या गडांना अशी नावं दिलेत, गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ. दोन्ही पण गडच आहेत, दोघं फक्त नजर ठेवण्यासाठी बनवलेले गड आहे ते. इथून बाजूच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरावर आपण लक्ष ठेवू शकतो. गुरु शिष्यांची जोडी. मित्रांनो, खाली ते होतं ना गोरक्षनाथाचं मंदिर, तिथून आम्ही हा रस्ता घेऊन पुढे आलो आणि आता इथून गडांच्या पायऱ्याला सुरुवात झाली. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि चला सुरुवात करू आपण आता आपला मेन गड चढायला. ट्रॅकिंग करून झाली, आता गडावर जाण्याची वेळ आहे. मित्रांनो, आपण शेवटी वर आलोय, गडाच्या वर नाही आलोय, जिथून त्या अवघड पायऱ्या सुरू होतात त्याच्या गोरखगडाच्या, तिथे आपण आलोय. तर आता आपण सुरुवात करू अवघड पायऱ्या चढायला. त्या पायऱ्या दाखवतो इथे वर जायचं. या मित्रांनो, या पायऱ्या आहेत, जशा कलावंतींना होत्या ना, कातळ दगडात कोरून बनवल्या पायऱ्या. यांची रुंदी खूप कमी आहे, या साईडला डायरेक्ट खाई आहे, म्हणून असे पकडायला खाचे दिलेत. तर या खाच्यांचा उपयोग आपण केला पाहिजे, लोक करत नाहीत, शायनिंग म्हणून डायरेक्ट वरवर चढतात, पण खाच्याला पकडून चढलं तर सेफ्टीसाठी चांगलं आहे. तर आता आपण चढू. चले साऊ. हवा खूप जोरात सुटली, माझा आवाज येतो की नाही माहित नाही. माझी हवा सुटली. हा? अरे हवा बा. मित्रांनो, अवघड टप्पा सरळ आहे चढायचा. हवा वर उडून नाही वाटत.
मित्रांनो, हवा जोरात सुटले, हवा चांगली सुटली. मित्रांनो, हा शेवटचा पार्ट आहे. आता ही सरळ चढाण आहे. तो दरवाजा आहे, तिथे दरवाजा तिथे. तर हा शेवटचा पार्ट आहे, पण सगळ्यात अवघड पार्ट आहे. हवा जास्त आहे. अशा पॅचला मित्रांनो नेहमी वाकून चालायचं आणि तर कच्चे तर त्याला हात पकडून जायचं, कारण की हवा इतकी ना आपलं असं वाटतं पण अंदाज येत नाही आपला हवेचा. मित्रांनो, असे खाच्यात हात देऊन चढतोय. आता थोडा मला थोडासा अंदाज आहे चढायचा, म्हणून मी सेल्फी स्टिक घेऊन चढतोय. जर कोण असा नवीन येत असेल, अंदाज नसेल तर त्यांनी कृपया असे स्टंट करू नये. ही माझी मम्मी बघून मला लय शिव्या घालणार आहे. फायनली मित्रांनो आपण आलोय अवघड पॅच चढून. हा खालचा पूर्ण अवघड पॅच चढून आपण आता वर आलोय. हा दरवाजा आहे. फायनली मेहनत रंग लाई. मित्रांनो, हा आपण हा अवघड पॅच चढून आता इथे बोर्ड लावलाय दरवाजाचा. या पायऱ्यांनी जरा संभावून यायचं. या पायऱ्यांनी वर आपण आलो तर इथे दरवाजा आहे. हो, दरवाजावर ओम लिहिलंय, इथे स्वस्तिकचं चिन्ह आहे आणि हा दरवाजा गेट. हा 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 गेट आता भारी आहे. हो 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 हो, या शिड्या गुफेसारखं रे इथे. मित्रांनो, या दरवाजा बाहेर निघायला आपल्याला लगेच या शिड्या घ्यायच्या आहेत. आपल्याला असं वाटलं शिड्या संपल्या, पण शिड्या तर अजून आहेत आणि अजून खतरनाक आहे. यात तर यांची रुंदी तर त्यांच्यापेक्षा कमी आहे. चले चौ. मित्रांनो, इथून आपण चढतोय वरती. आता इथून वर यायला हे जास्त अवघड आहे, म्हणून बघा आता असे छोटेसे खापे आहेत. हा बघा, हा एक खापा झाला, हा एक खापा झाला. ह्यांच्या सहारे आपला वर जायचंय. हाच आपला सहारा आहेत आज. शिडी बघ, मित्रांनो, या अवघड शिड्या चढून आलो, थोडा प्लेन भाग लागला. हा समोर दिसतो मच्छिंद्रगड आहे आणि हा गोरखगड, दोघं बाजूबाजूला आहेत. दोघं हे गुरु शिष्य होते, त्यांच्या नावाने त्यांना नाव आहेत. आणि आता अजून शिड्या वर जाण्यासाठी, तर चल. मित्रांनो, आपण इथून आलो. या गडावरच्या केव्स आहेत, जे गडावर पहिले बौद्ध भिक्षू वगैरे राहायचे, तर त्यांच्यासाठी होते हे केव्स. खूप मोठा स्पेस आहे. हो हो, एवढा मोठा स्पेस आहे की इथे 50 लोक तर आरामात झोपू शकतात. हां, 50 लोक आरामात झोपू शकतात. तर इथे एक काहीतरी सर्टिफिकेट टाईप लावलंय. नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा संयम या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. ओके मित्रांनो, आपण तिथून आलो. इथे त्या लेण्या आहेत. गडावर वरच्या वरती जाण्यासाठी रस्ता इथून आहे, इथून बाजूने इथे पाण्याचे टाके आहेत. इथून चढताना थोडासा हळू. हे बघा, इथे पाण्याचा टाका आहे. पाण्यात मासे पण आहेत आणि पाणी जरा स्वच्छ पण दिसतंय, पण नाही पिलेलंच बरं आहे. आपल्याकडे पाणी आहे. इथून थोडा रिस्की प्यायची, थोडासा अवघड, पाय सरकतोय. मित्रांनो, आपण इथून आलो. इथे पाण्याचे टाके होते, लेण्या होत्या. गडाला आपण फिरून गोल गडाच्या मागच्या साईडला आलोय. गडावर जाण्याची बाजू मागच्या बाजूला आहे. इथं सीडी आहे, सीडीवरनं वर घेऊन आपल्याला जायचं आहे. आपल्याला असं वाटलं की संपलं, पण खरी परीक्षा तर इकडेच आहे. या शिड्या तर लईच उभ्या आहेत, इथून तर चढू आपण. मित्रांनो, शेवट शेवट बोलतात, शेवटी हा शेवटचा भाग आहे आपला चढायचा. आणि हा या खूपच नॅरो आहेत, खूपच रुंदी कमी यांची आणि या जास्त अवघड आहेत. म्हणून बघा इथे वर चढता येत ना, म्हणून असे खापे केलेत. कुठे गेला हा? हा बघा, हा खापा आहे, यांना पकडूनच चढायचं आहे.
मित्रांनो, फायनली वर आलो वर आणि आल्याला समोर आपलं एक रेस्ट सारखी जागा येते. बहुतेक आहे ना त्या काळी लोकांना म्हणजे जे होते ना नजर ठेवायला मावळे वगैरे सैनिक, त्याच्यासाठी हा भाग आहे. दम नका. मित्रांनो, आपण आता या पायऱ्यांनी वर आलो. समोरच हा रेस्ट हाऊस आहे. आता आपल्या इथून वर जायचंय. अजून आहेतच सीड्या, अजून आहेच. मित्रांनो, फायनली 1.5 ते 1.75 तासानंतर गोरखगडाचे जे नाव आहे गोरक्षनाथ देव, त्यांच्या मंदिरात आपण आलोय. Top of the Gorakhgad. तर फायनली मित्रांनो पोचलो 1.5 ते 2 तासानंतर. जेव्हा सुरुवात केली आणि याला बघितलं गडाला, तर वाटलं काय लय छोटा आहे, सोपाच आहे, असा होऊन जाईल 40-45 मिनिटामध्ये. पण लय फिरून फिरून गोल गोल फिरून आहे गडा. पण शेवटी ट्रॅक पूर्ण केला, त्याचा आनंद आहे. आणि आम्हाला असं वाटलं की आज खूप पाऊस असणार आहे, पण मोसमने आपल्याला आज साथ दिली. शेवटी आज दिवसभर पाऊस पडला नाही, मागे पडला, पण ट्रॅकिंगला जशी सुरुवात केली त्यानंतर पाऊस पडलाच नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला पूर्ण गड फिरून झालाय. गडावर काय आपण असं आहे ना, टेहाळणी म्हणून आहे, टेहाळणी बुरुज असतं ना, टेहाळणी बुरुज त्या टाईपचा आहे हा. म्हणजे फक्त आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी हा. तेव्हा पाण्याचे टाके वगैरे 2-3 लोकेशन्स आहेत, पण एकदम निसर्ग संपदेने भरलेला आहे हा. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण लवकरच नवीन गडावर सह्याद्रीमधल्या. तर व्हिडिओवर चॅनलवर बनून राहा. धन्यवाद.